नमस्कार. आज पुन्हा आपण भेटतोय एका नवीन कवितेसह. कवितेचं नाव आहे संसार. मित्रांनो, ही एक वेगळी कविता आहे, ही आपल्यासमोर आज मी घेऊन आलेलो आहे. ही कविता ऐकण्यापूर्वी जर या चॅनलला कोणी नवीन असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा, जेणेकरून माझ्या नवनवीन कवितेचा तुम्हाला आनंद घेता येईल. चला तर ऐकूया आजची कविता संसार. दोन मन बंधनात राहती, दोन मन बंधनात राहती, कधी भांडती कधी हसती, भविष्याच्या विचाराव संगती, एकमेकास सावरत जाती. कुणी त्यास जोडी म्हणती, कुणी पती पत्नी सांगती, मिळून जे खेळ खेळती, लोक त्यास संसार म्हणती, लोक त्यास संसार म्हणती. विचार एकसारखा करती, विचार एकसारखा करती, सन्मान एकमेकाचा धरती, संतानास जी जन्म देती, कधी आई बाबा बनवणी, कधी आजी आजोबा म्हणूनी, प्रेमाने जे त्यास घडवती, लोक त्यास संसार म्हणती, लोक त्यास संसार म्हणती. संकटाला जी दटून राहती, संकटाला जे दटून राहती, कुणापुढे न हार मानती, सुख दुःखात एकमेकाचा सहारा बनती, एकमेकाशिवाय न राहती. नाण्याच्या ह्या दोन्ही बाजू असती, कुटुंबासाठी ते झटत राहती, लोक त्यास संसार म्हणती, लोक त्यास संसार म्हणती. मित्रांनो, कविता कशी वाटली नक्कीच कळवा, कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पुन्हा भेटू एका नवीन कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.